पियुष गोयल यांनी मंत्री म्हणून कायमच मुंबईच्या हिताचा विचार केला. मुंबई अनेक चांगल्या गोष्टी व्हाव्यात यासाठी ते कायम आग्रही असतात. त्यामुळे मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुती उमेदवार असलेल्या पियुष गोयल यांना विजयी करण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.
केंद्रात काम करताना नेहमी मुंबईची बाजू उचलून धरत होते आणि एक मुंबईकर याचा त्यांना सार्थ अभिमान होता आणि म्हणून मुंबईसाठी नेहमी काय मिळालं पाहिजे, काय केलं पाहिजे. रेल्वे मंत्री असताना देखील त्यांनी अनेक कामं केली. ए सी लोकल पण तुमच्याच काळात आली, तेव्हा काही लोक म्हणाले कशाला ए सी लोकल, आता तर ए सी लोकल पण फुल भरून व्हायला लागली आहे. आणि म्हणून आज ज्या ज्या खात्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली त्या त्या खात्यामधून आपण मुंबई आणि महाराष्ट्रासाठी खूप काय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कोषाध्यक्ष असल्यामुळे दिल्लीतून कसे पैसे आणायचे हे आपल्याला माहीत आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपल्याला नक्की या ठिकाणी जी संधी मिळाली आहे, पुन्हा मंत्री होणार आपण आणि त्या मंत्रिपदाचा वापर मुंबईसाठी तर होईलच, पण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी देखील होईल, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.
रेल्वे मंत्री असताना पियुष गोयल यांनी प्रशंसनीय काम केलं. त्यांच्या कार्यकाळात मुंबईत एसी लोकल सुरू झाली. मुंबईचा आवाज केंद्रात पोहोचावा यासाठी पियुष गोयल यांना केंद्रात पाठवायला हवं असं शिंदे यांनी यावेळी बोलताना आवर्जून सांगितलं. महिलांना आरक्षण देणारे नारी वंदना विधेयक असो किंवा गरीब महिलांना चूल फुंकण्यापासून मुक्त करणारी उज्ज्वला योजना असो, अशा अनेक योजनांचे लाभ सर्वसामान्य माणसाला देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं असल्याचं शिंदे म्हणाले. ही निवडणूक देशासाठी अत्यंत महत्त्वाची असून देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेनं नेणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची निवडणूक आहे. त्यामुळे पियुष गोयल यांनाच प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं.